आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
शिवाजी डोळे सैनिकी सेवेच्या निवृत्तीनंतर शेतीत नाविन्यपूर्ण प्रयोग, गृहमंत्री अमित शहांकडून कौतुकाची थाप. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्र दौऱ्यावर आले असता यावेळी त्यांनी नाशिकच्या मालेगाव येथील माजी सैनिक व शेतकऱ्यांनी अजंग येथे उभारलेल्या पाचशे बारा एकरातील व्यंकटेश्वरा कृषी फार्मला त्यांनी भेट दिली. या कार्यक्रमाच्या मंचावरून बोलताना अमित शाह यांनी माजी सैनिक प्रयोगशील शेतकरी शिवाजी डोळे यांचे कौतुक केले. आपल्या देशाचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसानचा नारा दिला होता. यावेळी त्यांनी जवानांसह शेतकऱ्यांनाही सर्वार्थाने सक्षम करण्याचं काम सुरू केलं होतं. मात्र मोदीजी जेव्हा पंतप्रधान झाले त्यावेळेला त्यांनी जय जवान जय किसान यासह जय विज्ञानचा नारा देखील दिला. मात्र शिवाजीराव यांना या निमित्ताने आज मी सांगू इच्छितो की आपण एकाच कोऑपरेटिव्हच्या माध्यमातून जय जवान जय किसान आणि लॅबोरेटरी मुद्रा परीक्षण लॅब तयार करून जय विज्ञानला देखील एकाच ठिकाणी स्थानबद्ध करण्याचे कार्य केले, असे म्हणत केंद्रीय गृहमंत्री आणि भाजप नेते अमित शाह यांनी मालेगाव येथील माजी सैनिक प्रयोगशील शेतकरी शिवाजी डोळे यांचे भरभरून मंचावरून कौतुक केले. शिवाजी शामराव डोळे हे मालेगाव तालुक्यातील एक शेतकरी असून त्यांनी सैनिकी सेवेतून निवृत्त झाल्यानंतर आपल्या भागात पाचशे एकर जमिनीवर नंदनवन फुलविले आहे. त्यांनी शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करण्याबरोबरच माजी सैनिकांना बरोबर घेऊन नाविन्यपूर्ण प्रयोग केले असून त्यांची महती आता देशभरात गेली आहे. देशसेवेतून निवृत्त झाल्यावर त्यांनी काही नवीन शिकण्याचं ठरवलं आणि कृषी क्षेत्रात नवं करण्याच्या उद्देशाने कृषी पदविका घेतली. म्हणजे ते जय जवानपासून जय किसानकडे मार्गक्रमण करत चालले होते. आता सातत्यानं त्यांचा हाच प्रयत्न असतो की कृषी क्षेत्राला जास्तीत जास्त योगदान कसं देता येईल. आपल्या या मोहिमेत सुरुवातीला शिवाजी डोळे यांनी हजारो लोकांची टीम तयार केली. यात काही माजी सैनिकांना देखील सामावून घेण्यात आले. त्यानंतर त्यांच्या या पथकानं Venkateshwara cooperative power and agro processing limited नावाची एक सहकारी संस्थेचं व्यवस्थापन हाती घेत तिच्या पुनरुज्जीवनाचा निर्णय घेतलाय. ठाम मत मराठी न्यूजसाठी सुनील उदीकर, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.